सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अतिशय कंटाळवाणा व न समजला जाणारा विषय म्हणजे इंग्रजी. या विषयाची तयारी नेमकी कशी करावी हा संभ्रम परीक्षार्थ्यांपुढे निर्माण होतो. विद्यार्थ्यांची उत्तम तयारी व्हावी हा दृष्टिकोन विचारात घेऊन परीक्षाभिमुख रचना असलेला संदर्भ संपूर्ण इंग्रजी सुधारित व विस्तारित त्रेचाळीसावी आवृत्ती केसागर यांच्या स्वयंप्रेरित लेखणीतून साकारलेला संदर्भ. याची विशेष खासियत म्हणजे तक्तेनिहाय मुद्देनिहाय रचना, साध्या सोप्या भाषेत समजावून देण्यावर अधिक भर, महत्त्वाच्या इडियम्स व फ्रेजेस, पाच हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी, मोजक्या पानात आणि अतिशय व्यापक अभ्यास रचना असलेला संदर्भ, तसेच महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनाद्वारे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस करण्यात आलेला विशेष परीक्षाभिमुख दर्जेदार संदर्भ. आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.